अंबरनाथ पालिकेची नवी प्रशासकीय इमारत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मात्र यावेळी चर्चेचं कारण आहे ती सुरक्षा भिंतीच्या सावलीत उभारलेला रिक्षा चालकांचा लघुशंकेचा अड्डा. इमारतीच्या बाहेरून जाणाऱ्यांचे डोळे चुकवत रोज सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक रिक्षाचालक येथे थांबतात आणि अंगणातल्या फुलबागेऐवजी भिंतीलगत फ्री सुविधाचा लाभ घेताना दिसतात. परिणामी या भागातून जाणाऱ्या महिला, मुली यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. वाहतुकीच्या गजबजाटात अचानक उभा राहणाऱ्या या ओपन टॉयलेट सीनने नागरिकांचा संताप उफाळून येतोय. पालिका लाखो रुपये खर्च करून स्मार्ट शौचालय उभारते, पण स्वतःच्या दारात सार्वजनिक स्वच्छतेचा असा बोजवारा उडालेला दिसतोय, अशी चिमटे काढणारी प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनाही या दुर्गंधीयुक्त दृश्याचा सामना करावा लागतोय. काहींनी तर टोमणा मारला आहे, ही इमारत प्रशासनाची आहे की रिक्षा चालकांची स्वच्छतागृह? मात्र याकडे आता पालिकेने लक्ष देण्याची नितांत गरज असल्याचे बोलले जाते.